अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवाळीला अतिशय महत्त्व आहे. गरीब पा गरिबापासून श्रीमंतापर्यंत आपल्या सगळ्यांना दिवाळीचा सण आवडतो आणि आपण दिवाळी साजरी करतो. पूर्वी बघा, आता कसं आहे सांगू तुम्हाला, पूर्वी कसं असायचं, वर्षातून एकदाच सगळं फराळ म्हणा, करंजी, चकली, चिवडा, लाडू किंवा नवीन कपडे मिळायचे. पण हल्ली तसं नाही आहे. हल्ली दररोज तुम्हाला सगळ्या वस्तू उपलब्ध आहेत. कपड्याचं तर केव्हा पाहिजे तेव्हा आपण खरेदी करू शकतो. पण गरीब लोकं आहेत त्यांच्यासाठी दिवाळी सण हा अतिशय प्रिय आणि महत्त्वाचा असतो, कारण त्यांना खूप कमी पैशातून दिवस काढावे लागतात आणि त्यामुळे दिवाळी सण त्यांच्यासाठी आनंदाचा असतो, तसाच आपल्यासाठी पण असतो. कारण दिवाळीमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं या दिवशी धन्वंतरी देवतेची आणि माता लक्ष्मीची पूजा करायची असते. मा अमावस्याला आपण माता लक्ष्मी पूजन करत असतो, कारण आपल्याकडे अखंड स्थिर लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठी. म्हणून आपण वर्षातून एकदा दिवाळी सण जो साजरा करतो तो आनंदाने करतो. असा हा दिवाळी सणाचा सुरुवात आज वसुबारसपासून झाल्या आणि उद्या आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीला म्हणजे धन्वंतरी देवतेची आपण पूजा करतो. या दिवशी आपण सोनं, चांदी, नाणं किंवा गाडी, बंगला काहीही वस्तू खरेदी करत असतो. पण हल्ली सोन्याचे दर गगनाला भिडलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य नाही. पण आपण या दिवशी कुठल्याही देवाची पुस्तकं, देवाच्या वस्तू, देवाची वस्त्र किंवा धने ह्या वस्तू खरेदी करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं, उद्या आपल्याला असे काही उपाय करायचे आहेत त्यामुळं तुमच्या आयुष्यातले जे आ, गोष्टी आहेत त्या निघून जातील आणि धनप्राप्ती होईल. उद्या आहे धनत्रयोदशी. उद्या सकाळी लवकर उठायचं, सगळ्यात पहिल्यांदा आपलं घर साफसफाई करून घ्यायचं. मुख्य दरवाजाचा हुमरा जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचं. पहाटे तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दीप प्रज्वलन करायचं, कारण कुठलाही सण म्हणा, कुठलाही आपण समारंभ करत असतो तो दीप प्रज्वलना करत असतो. म्हणून सकाळी लवकर उठून दारामध्ये सगळ्या तुम्ही तेलाच्या पणत्या लावा. तुम्ही चायनाचे जे दिवे आणता बघा, ते सेलवरती असतात, ते न लावता पाच तरी दिवे तुम्ही तेलाचे पणत्या ह्या लावा. आणि त्यानंतर हुंबऱ्याला हळदीचं लेंपण लावायचं. मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा. त्या दरवाजावरती सुद्धा तुम्ही हळद आणि कुंकू गोमूत्रामध्ये, गुलाबजलमध्ये ओलं करून त्याला स्वस्तिक आणि शुभ लाभ लिहायचं. किंवा तयार जरी तुम्हाला शुभ लाभ मिळाले तरी तुम्ही ते आणून लावू लावलं तरी चालेल, फक्त त्याच्यावरती हळद कुंकूचे टिपके द्या.
आता दरवाजाचं झालं, सुंदर रांगोळी काढा. त्यानंतर तुम्ही तुमच्या सुचिरबोध होऊन तुम्ही तुमच्या देवघरातली जी पूजा आहे ती करत असताना तुम्ही त्या देवांना सुद्धा नवीन वस्त्र घाला. माझं आणि माझ्या मुलीचं एक नेहमी वर्षाला ठरलेलं असतं की आम्ही पहिल्यांदा देवाचे वस्त्र खरेदी करतो, कारण ज्या देवानं आपल्यासाठी दिलं त्या देवासाठी आपण पहिलं खरेदी करणं आणि मग आपलं. प्रत्येकजण काय करतो, देवाचं वस्त्र कधी घेतो न घेतो, पण बरेच जण स्वतःसाठी घेतात. पण माझा आणि माझ्या मुलीचा नियम आहे दसरा, दिवाळी आणि पाडवा पहिल्यांदा आम्ही देवाचे वस्त्र खरेदी करतो आणि मग बाकीचे. काल संपूर्ण दिवस आम्ही देवाचं साहित्य, देवाचे वस्त्र, देवाला जे काय लागणार आहे ते सगळं शॉपिंग करून आणलं आणि मग आम्ही आमची शॉपिंग केली. आता बघा, हे झालं. देवपूजा करत असताना देवघर स्वच्छ पुसून झाडून घ्यायचं, कुठेही कचरा नाही याची काळजी घ्यायची आणि त्यानंतर सगळे देव स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. पंचामृतनं, दुधानं आणि पाण्यानं अभिषेक घाला. मग कुठे तुम्ही पंचामृतनं घालू शकता, कच्च्या दुधानं घालू शकता किंवा पाण्यानं घालू शकता. प्रत्येक देवाला पाच तरी चमचे तुम्ही अभिषेक घाला. आणि गणपतीला असेल तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, पाच चमचे पाणी घाला. खंडोबा असेल तुमचा कुलदैवत, ज्योतिबा असेल त्यांचा मंत्र म्हणा. आता खंडोबा असेल, ओम मल्हारीम जगन्नाथम त्रिपुरारी जगद्गुरुमणी विघ्नम माळसाकांतम वंदेहम कुलदैवतम म्हणत पाच चमचे घाला. कुलदेवी तुळजाभवानी असेल, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडावीची महालक्ष्मी असेल, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः, भगवान विष्णू ओम नमो भगवते वासुदेवाय, स्वामी समर्थ असतील श्री स्वामी समर्थ, पाच वेळ, सात वेळ, अकरा वेळ, एकवीस वेळ शक्य होईल तेवढं म्हणा. अभिषेक घाला, देव स्वच्छ पुसून घ्या. स्वामी समर्थ महाराज, बाळकृष्ण, विष्णू भगवान, लक्ष्मी भगवान विष्णू यांना हिनाच अत्तर लावा. गणपतीला, माता लक्ष्मीला, तुळजाभवानीला गुलाब अत्तर, मोगरा अत्तर लावा. ह्या सगळ्या सेवा करा. हळदी कुंकू लावा, त्यांची स्थापना देवघरात करा, सुंदर फुलं घाला. आणि त्यानंतर तुम्हाला धणे, आता मडकं जे असतं, छोटं मडकं जे आहे ना, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, लोटकं, आमच्याकडे असं छोटं बघा संक्रांतीला छोटी छोटी मडकी पुजली जातात. हे छोटंसं लाल लाल कलरचं, काळं नाही, लाल कते कलरचं छोटंसं मडकं घ्यायचं, ते संपूर्ण धणे भरायचे त्यामध्ये. उद्या सकाळी धणेसुद्धा तुम्ही खरेदी करायचे, झाडू खरेदी करायचे, मीठ खरेदी करायचे, हळद खरेदी करायचे, ह्या वस्तू उद्या तुम्ही आवर्जून खरेदी करायचे. आता धणे भरायचं त्यामध्ये, संपूर्ण मडकं पूर्ण पूर्ण तोंडापर्यंत त्याच्या पूर्ण धणे भरायचे. त्यावरती एक रुपये, पाच रुपये, दहा रुपयेचा शिक्का ठेवा.
त्या धन्यावरती आणि त्या एक रुपयावरती हळद कुंकू अखंड तांदूळ व्हा आणि माता लक्ष्मीला तुम्ही आमंत्रण द्या. हे भगवान विष्णू माता लक्ष्मी अखंड स्थिर आमच्या घरामध्ये तुमची भरभराट झालेली आहे असं मॅनिफेस्टिंग पॉझिटिव्ह बोलायचं आणि पूजा तुमची करायची, आरती वगैरे सगळं करायचं. आणि त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी असे दोन उपाय करायचे, ते मॅनिफेस्टिंगचे उपाय आहेत. जे तुम्ही ब्रह्मांडाकडे मागाल ते ब्रह्मांड देत असते. ह्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे आणि खरंच तुम्ही उद्या हा उपाय अगदी आवर्जून विश्वासानं करून बघा. मी सुद्धा उपाय करणार आहे, तुम्ही सुद्धा करा. उपाय काय आहे बघा. पहिला उपाय जो आहे तो तुम्हाला जी गोष्ट पाहिजे त्यासाठी. मग तुम्हाला लग्न होत नसेल त्यासाठी, मुलं होत नसेल त्यासाठी, घर पाहिजे असेल त्यासाठी, गाडी पाहिजे असेल त्यासाठी, तुमचं आरोग्य चांगलं पाहिजे असेल त्यासाठी, घरात सुख समृद्धी ऐश्वर पाहिजे असेल त्यासाठी. म्हणजे तुम्हाला जी गोष्ट पाहिजे ती गोष्ट मॅनिफेस्टिंग करायची. कशी करायची? एक कोरा कागद घ्यायचा, चित्रकलेच्या वहीचा जो पूर्ण कोरा, रेषा नसलेला, समजा तो नसेल तर रेषा असलेला घ्या. तेवढ्यासाठी तुम्ही वही आणा, हे आणा, ते आणा, नाही अवेलेबल असेल तो कोरा कागद घ्या, अर्धा घ्या, पान अर्ध फाडून घ्या किंवा पूर्ण वहीचं पान घ्या. त्यावरती निळ्या किंवा लाल पेननं तुम्ही तुमची इच्छा लिहायची. कोणती इच्छा? आता मी एक सांगते तुम्हाला. मी दोन ह म्हणजे सॉरी मी नवीन गाडी घेतलेली आहे. आता तुम्हाला जी गाडी पाहिजे, मी नवीन ॲक्टिवा गाडी घेतलेली आहे, टू व्हीलर, किंवा मला मी घर पुण्यामध्ये घेतलेलं आहे, किंवा मी प्लॉट शिरोळमध्ये घेतलेला आहे. मी माझं एक उदाहरण सांगते. असं तुम्ही सांग, किंवा तुमचं लग्न होत नाही, खूप तुम्हाला, तुम्ही चांगली नोकरी करता, चांगला पगार आहे, घर आहे, गाडी आहे, तुमचं लग्न होत नाही, तर तुम्ही त्या चिठ्ठीवरती लिहायचं, मी तुमचं नाव काय असेल ते, राम लिहा, लखन लिहा, विश्वास लिहा, संजू लिहा, काही तुमचं जे नाव आहे, किंवा मुली असतील सारिका, मनाली, मिनाली, काय असेल ते लिहा. आणि माझं लग्न चांगल्या वधूशी किंवा माझं लग्न चांगल्या वराशी, मुलाशी किंवा मुलीशी झालेलं आहे असं लिहायचं. त्या चिठ्ठीवरती चिमूटभर धने अखंड ठेवायचे, त्याची पुडी बांधायची आणि ती पुडी तुमच्या घराच्या उत्तर दिशेला एका कोपऱ्यात ठेवायची. खिडकीत ठेवा, कपाटात ठेवा, खुर्चीच्या खाली ठेवा, कुठेही ठेवा, फक्त उत्तर दिशेला. उत्तर दिशेलाच का? तर उत्तर दिशा जी आहे ती आपल्या प्रगतीचं कारक आहे. उत्तर उत्तर प्रगती करणारं उत्तर दिशा, म्हणून उत्तर दिशेला ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी ही चिठ्ठी उचलायची, पुडी धणे बांधलेली, त्यातले धणे तुम्ही झाडाला टाकायचे, झाडाखाली टाकायचे. कोथिंबीर वगैरे येईल किंवा एखाद्या कुंडीमध्ये घाला, त्याचे धणे उगवले जातील. आणि जो कागद आहे तो फाडून तुम्ही कुठेही बाहेर टाकू शकता. असं करायचं. आता दुसरा जो उपाय आहे तो तुमचा हितशत्रू असेल, तुम्हाला त्रास कोण देत असेल, तुमच्या घरात तुमच्या नवरा बायकोंचं पटत नसेल, सासू सुनेचं पटत नसेल, मुलग्याचं पटत नसेल, म्हणजे तुम्हाला कोणी त्रास देत असेल तर त्यासाठी काय करायचं बघा. <clears throat> आता तुमची सासू त्रास देते तर त्या सासूचं नाव ठेवा. कुणाच्याबद्दल वाईट चिंतायचं नाही, वाईट लिहायचं नाही, फक्त चांगलं लिहायचं. माझी सासू मला खूप चांगलं वागवते, माझं तिचं खूप चांगलं पडतं, किंवा माझे पती माझ्याशी खूप चांगले वागतात, माझ्यावर खूप प्रेम केलेत असं लिहा, हे तुम्ही लिहायचं. किंवा माझा मुलगा माझ्याशी खूप चांगला बोलतो, चांगला वागतो, त्याचं माझं खूप चांगलं रिलेशन आहे, तो माझं चांगलं माझ्याशी माझं त्याचं पटतं, असं लिहायचं त्या चिठ्ठीवरती. आणि त्याच दिवशी संध्याकाळी बघा हे लिहायचं, पाच मिनटं देवासमोर बसायचं, मॅनिफेस्टिंग करायचं, मनामध्ये तोच विचार ठेवायचा, माझं माझ्या नवऱ्याचं चांगलं झालेलं आहे, माझा नवरा खूप माझ्यावर प्रेम करतो, किंवा माझा मुलगा चांगला माझ्याशी वागतो, किंवा सासूचं माझं खूप चांगलं पडतं, माझ्या सासूचं माझं रिलेशन खूप चांगलं आहे, सासू माझ्यावर खूप माया करते, मीही सासूवर खूप माया करते. असं पाच मिनटं शांत बसून मॅनिफेस्टिंग करायचं, डोक्यात फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह विचार ठेवायचा. आणि त्यानंतर त्यावरती धने ते लिहिल्यानंतर धने ठेवायचे, त्यालाही लाल आणि हिरवाच पे पेन, लाल हिरवा किंवा निळा, कागद कोराच. तुम्हाला कळलं? दुसरा उपाय जो आहे तो कागद घ्यायचा, त्यावरती तुम्ही हे लिहायचं, त्यावरती धने ठेवायचं, तुम्ही हे सगळं म्हणायचं, थोडा वेळ देवासमोर बसायचं आणि हा कागद तुम्ही धन्यासह बाहेर कुठेही अंगणामध्ये, झाडामध्ये, कुठेही तुम्ही कचऱ्यामध्ये फेकून द्यायचा त्याच दिवशी. अशा पद्धतीनं हा उपाय करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे तुम्ही मडक्यामध्ये धने देवाजवळ भरून ठेवलेत एक रुपयाचं नाणं घालून, त्या नाण्याचं काय करायचं सांगते. त्या नाण्याला दुसऱ्या दिवशी ते नाणं आणि त्यातले थोडे धणे एखाद्या लाल पुरचुंडीमध्ये बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीत किंवा देवघरात ठेवायचं, जी जेणेकरून तो रुपया तुमचा वर्षभर धने तुमचे वर्षभर राहिले पाहिजे. बाकीचे जे धने मडक्यामधले आहेत ते तुम्ही एखाद्या मोकळ्या जागेत कुंडीत धने म्हणून पेरा किंवा भाजीमध्ये वापरू शकता. हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या घरामध्ये <clears throat> नेहमी शांतता, सुख, समाधान असतं त्या घरामध्ये सदैव लक्ष्मी वास करते. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या घरातल्या स्त्रीचा कधीही अपमान करू नका. मग मुलगी असू दे, सून असू दे, पत्नी असू दे. ज्या घरामध्ये पत्नीचा, मुलीचा, सुनेचा अपमान होतो त्या घरामध्ये कधीच माता लक्ष्मी टिकत नाही. हे ज्योतिषशास्त्र सांगतं. तुम्ही आवर्जून गुगलला किंवा लाल किताबमध्ये हे वाचू शकता किंवा ऐकू शकता. नक्की हे सगळे उपाय जे आहेत ते लाल किताब, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्राचे आहेत, त्यामुळे नक्की हे धन्याचे उपाय करा.
आणि मी जे दोन उपाय चिठ्ठीवर लिहायचे ते सुद्धा करा, बघा तुम्हाला फायदा होईल. मी सुद्धा एक उपाय जो आहे <clears throat> positive, मला जी गोष्ट पाहिजे ती त्यासाठी नक्की करणार आहे, कारण तो उपाय जो आहे तो माझ्या साहेबांच्या बिझनेससाठी आहे आणि मला तो उपाय करायचा आहे. तुम्ही सगळ्यांनी हा उपाय करा, तुम्हाला जे पाहिजे ते लिहा आणि ते तुम्हाला मिळणारच. कारण नेहमी पॉझिटिव्ह जेवढं तुम्ही राहाल, पॉझिटिव्ह विचार कराल, तेवढं तुम्हाला पॉझिटिव्ह मिळणार. मी माझं उदाहरण एका आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि आज सुद्धा तुम्हाला एक माझं उदाहरण सांगते. माझं लग्न झाल्यानंतर ज्या वेळेला मी प्रेग्नेंट व्हायची होते, अजून माझी प्रेग्नेन्सी पण फिक्स नव्हती, त्यावेळेला मी जिथे राहायला होते महाडला, तिथे एका ओनरांच्या घरी मी टी व्ही बघायला बसायची. सास भी कभी बहू थी ही सिरियल होती, त्या स्मृती इराणीचं सुनेचं पात्र होतं, तिचं त्यामध्ये तुलसी नाव होतं. आणि त्या दिवशीपासून तिचं ते पात्र बघून मी नेहमी म्हणायची, मलाही अशी एक सुंदर मुलगी व्हावी, तिला मी तुलसी म्हण म्हणावी आणि तुलसी विवाहा दिवशी मा माझं मला डिलिव्हरी व्हावी. आणि खरं सांगते, माझं खरंच मॅनिफेस्टिंग त्यावेळचं मला आजही आठवतं. मला तुलसी विवाह दिवशीच माझी मुलगी दोन हजार दोनला सोळा नोव्हेंबर दोन हजार दोन तारीख बघा आणि तुम्ही पंचांगामध्ये बघू शकता, सोळा नोव्हेंबर दोन हजार दोन या दिवशी तुलसी विवाह होता. त्या दिवशी मला एक सुंदर माझी मुलगी झालेली आहे. आज ती बावीस वर्षाची झाली. माझ्या घरात सगळी भरभराट तिच्यामुळं झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या साहेबांच्यामुळं तर मला खूप खूप सपोर्ट मिळालेला आहे. त्यांच्यामुळं तर मी खूप आज स्ट्रॉंग आणि उभी आहे. आज जे काय आहे ते मी माझ्या साहेबांच्यामुळं आणि माझ्या मुलीमुळं. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना धनत्रयोदशीच्या धन्वंतरी देवतेच्या खूप खूप शुभेच्छा आणि लक्ष्मी पूजनच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तुमच्या घरामध्ये सदैव सुख समृद्धी आरोग्य उत्तमाचं आहे अशी प्रार्थना मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.